हाय हॅलो नमस्ते यूट्यूब फॅमिली. आज आपण खूप छान असं बाजूवर जे नेटचं वर्क करतात ते बघत आहोत. इथं मी खूप छान असे मार्किंग करून घेतलेले आहे, ड्रॉ बनवून घेतलेला आहे, बघू शकता. इथं मी 5 इंच घेतलेला आहे स्केलच्या ह्याने. जेव्हा तुम्ही ब्लाऊजवर घेताल त्यानुसार घ्या. इथं मी 6 इंच घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि अर्ध्या अर्ध्या इंचावर असं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि इथं पण अर्धा अर्धा इंचावर मी मार्किंग व्यवस्थित करून घेतलेली आहे. तर असा खूप छान असा ड्रॉ बनवून घेतलेला आहे मी. आणि आता नेटचं वर्क करणार आहोत आपण याच्यावरती. तर बघू शकता इथं मी नेटचा कपडा घेतलेला आहे. नेटचा कपडा इथं मी डबल करून घेणार आहे, कारण नेटचा कपडा तो पातळ असतो, त्याच्यामुळं कसं तो कपडा फाटला जातो, त्याच्यामुळं आपण इथं डबल केलेला आहे, ज्याकरून वर्क पण खूप सुंदर होतो. इथं मी थोडासा कपडा कटिंग करून घेतलेला आहे नेटचा. आणि आता इथं मी पिन घेतलेले आहे, त्याने मी इथं व्यवस्थित पॅक करून घेतलेला आहे कपड्याला. आणि आता आपण चेन टिच करून घेणार आहोत, झिगझॅग चेन टिच पण करणार आहोत. इथं मी घेतलेला आहे जरी थ्रेड आणि सुई घेतलेली आहे. इथं मी चेन टिच करायला चालू केलेली आहे. बघू शकता खूप छान चेन टिच करून घ्यायचे आहे आपल्याला. व्यवस्थित छोटे छोटे चेन टिच केल्याच्या नंतर कपडा फोल्ड नाही झाला पाहिजे बिलकुल पण. कपडा व्यवस्थित पॅक केल्यामुळं कपडा फोल्ड होत नाही. याच्यावर लक्ष ठेवायचं आहे की कपडा बिलकुल बी फोल्ड नाही झाला पाहिजे वर्क करताना. जर कपडा फोल्ड झाला तर तो वर्क खराब दिसतो. तुम्ही पण हे छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवा, ज्याकरून तुम्हाला वर्क करायला इझी होईल. इथं बघू शकता मी कंप्लीट चेन टिच झाल्याच्या नंतर इथं मी झिगझॅग चेन टिच करत आहे. इथं झिगझॅग चेन टिच करून घेतलेले आहे आपण. पूर्ण झिगझॅग चेन टिच झालेले आहे. इथं मी व्यवस्थित ग्लास पेन्सिल आहे व्हाईट, त्याने मार्किंग करून घेत आहे व्यवस्थित, ज्याकरून आपला खालचा जो कपडा असतो त्याला मी कटिंग करून घेणार आहे. तर इथं मार्किंग करून घेतलेले आहे मी. आणि आता कपडा आपण साईडचा कटिंग करून घेतलेला आहे आणि खालच्या साईडचा पण कपडा आपण कटिंग करून घेतलेला आहे. इथं मी घेतलेले आहेत कट बीट्स. तुम्ही कुठलेही बीट्स यूज करू शकता आणि कुठलीही डिझाईन आतल्या साईडला तुम्ही बनवू शकता. इथं फक्त मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की असं नेटचा वर्क बनवतात बाजूवरती आणि खूप सुंदर दिसतं. खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे हे वर्क. तुम्हीही बनवा. तुम्हाला जे ब्लाऊजचे कलर असतात त्याचे मॅचिंगचे पण बीट्स भेटतात. तुम्ही साडीचे मॅचिंगचे ब्लाऊजच्या याच्यावरती लावू शकता कलर बीट्स. तर तुम्ही हे असा वर्क करा, खूप सुंदर दिसतो. आणि इथं मी आता जे कट बीट्स घेतले होते याने व्यवस्थित वर्क करून घेतलेला आहे. आणि इथं मी शुगर बीट्स घेतलेले आहे, जे आउटलाईन देते मी इथं शुगर बीट्सनी नेटच्या साईडनी. व्यवस्थित आपण नेटच्या साईडनी वर्क करून घेणार आहोत. पहिले शुगर बीटची लाईन गेल्याच्यानंतर आपण इथं जे स्टोनची चेन असते त्याची पण एक लाईन देणार आहे. त्याच्यानंतर एक शुगर बीटची लाईन देणार आहोत. व्यवस्थित बीट्स लावल्याच्या नंतर आपण इथं जे खालची साईड असते ब्लाऊजची बॉर्डर तिथं आपण व्यवस्थित हँगिंग करून घेणार आहोत. इथं बघू शकता तुम्ही, मी जे स्टोनची चेन आहे ते पण लावून घेतलेले आहे आणि शुगर बीटची दुसरी लाईन पण बनवून घेतलेली आहे. तुम्ही इथं साईडलाही डिझाईन बनवू शकता. खूप सुंदर जेव्हा ब्लाऊजवर बनवाल तेव्हा तुम्ही साईडला बुट्ट्या देऊ शकता छोट्या छोट्या, या फिर खूप सुंदर अशी डिझाईन बनवू शकता. हे तर मी हँगिंगसाठी घेतलेले आहेत कट बीट्स आणि गहूमणी. तुम्ही जेव्हा ब्लाऊजवर करताल तेव्हा हँगिंगचे मोती येतात ते घ्या, कलरफुल येतात ब्लाऊजच्या कलरचे पण ते घ्या. इथं मी दाखवायचा प्रयत्न करत आहे तुम्हाला की हँगिंग केल्याच्यानंतर खूप सुंदर दिसते हे वर्क आणि तुम्हीही बनवा असा वर्क. तुम्हाला आजचा वर्क कसा वाटला नक्की मला सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा माझ्या चॅनलला.